मकर राशी नोव्हेंबरच्या सुरुवातीला घडणार हे चमत्कार नमस्कार मित्रांनो समर्थ मकर राशी म्हणजे शिस्त कर्म जबाबदारी आणि कठोर परिश्रमाचा मूर्त रूप या राशीचे लोक स्वभावाने स्थिर प्रामाणिक आणि गंभीर असतात पण गेल्या काही काळात मकर राशीच्या जीवनात जणू काही अदृश्य ताण अपयश आणि अडथळ्यांचे जाळे विणले गेले आहे ज्या प्रयत्नांनी यश मिळायला हवं होतं त्या आता थांबले ज्या लोकांवर विश्वास ठेवला त्यांनी साथ सोडली आणि जिथे अपेक्षा होत्या तिथे निराशा मिळाली शक्ती नेहमी संतुलन राखतात जितकी परीक्षा कठीण तितकं फळ अधिक गोड असतं आता नोव्हेंबरच्या सुरुवातीला मकर राशीच्या जीवनात तोच काळ येत आहे ज्या क्षणी स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमच्या दर कर्माचे दर्जा होणार आहे हा योग केवळ भौतिक नाही तर आत्मिक परिवर्तनाचं दार उघडणार आहे शनिदेव तुमच्या राशींचे स्वामी असल्यामुळे त्यांनी दिल्या काही काळात तुम्हाला धैर्य आणि सहनशीलता शिकवली पण आता ते शनिदेव आणि स्वामी समर्थ त्यांच्या संयुक्त कृपेने तुम्हाला फळ देणार आहेत नोव्हेंबरचा पहिला आठवडा म्हणजे कर्माचे फळ मिळण्याचा काळ तुम्ही जे काही गमावलं त्याच्या जागी आता आशीर्वाद समाधान यश या तिन्हींचं आगमन होणार आहे हा काळ तुमच्या आयुष्यातील एका नव्या युगाची सुरुवात ठरेल जिथे तुमची मेहनत पडेल तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचं मन पुन्हा देवावर श्रद्धेवर आणि स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवू लागेल मकर राशीच्या जीवनात असा परिवर्तनशील का शतकानुशतको एकदाच येतो जेव्हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि शनिदेवाची कृपा एकत्र उरतात एक शनिदेवाची कृपा पुन्हा प्राप्त होणार राशीचा स्वामी ग्रह या ग्रहाचा असर अनेकदा कठीण शोषक संकुचित झालेला असतो परंतु नोव्हेंबरच्या सुरुवातीपासून शनिदेवाने राशीच्या जातकांच्या जीवनातील उपयोजित कर्म आणि निष्ठावान प्रयत्न यांना पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे म्हणजे त्या काळातील तुमचे धैर्य संयम सातत्य हे आता मूल्यवान ठरतील अडचणी त्या, त्या पूर्णपणे नाहीशा होतील असं नाही पण त्यांच्या मागे सोडलेली कारणे उघडतील आणि त्यांची यशाची दर्जा दिशाही पडेल गृहिणींनी कर्मचाऱ्यांना सव्यवसाय करणाऱ्यांना शनिदेव आपल्या पिढ्यानुपिढ उदयाकडे घेऊन जात आहे या क्षणी शनीचा सकारात्मक सहयोग मकर राशीचे जातक जाणीवपूर्वक स्वीकारतील थकवा विश्रांती पुनरुत्थान या प्रवासाची सुरुवात होईल स्वामी समर्थांचा आशीर्वाद स्वामी समर्थ हे सर्वांमध्ये सर्वात गूढ आणि भक्तिसंपन्न संत आहेत त्यांच्या उपस्थितीने आशीर्वादाने मकर राशीच्या जीवनात एक आंतरिक लहरी निर्माण होईल जिचा अनुभव आध्यात्मिक मानसिक भौतिक अशा सर्व स्तरावर होईल जे सात सात्विक सेवा सत्य या तीनही अंगांनी जगतात त्यांच्यासाठी आशीर्वादाचा परिणाम विशेष ठरेल नोव्हेंबरच्या सुरुवातीला असा योग आहे की स्वामी समर्थांनी तयार असलेल्या मकर राशीच्या लोकांना आत्मविश्वास अंतर्मुखी जागरूकता आणि दिव्य दिशा दर्शन द्यायचे ठरवले आहे या आध्यात्मिक आशीर्वादामुळे तुमचं अंतर मन शांत होईल नकारात्मक ऊर्जा कमी होईल आणि योग योग्य विचारपूर्वक पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा गेल्या काही काळात मकर राशीचे जातक अनेक अर्थसंकटाने गेले हो। आहेत खर्च वाढला उत्पन्न कमी झालं गुंतवणूक नुक या नुकसान किंवा नोकरीतील अडथळे वाढले परंतु आता त्या परिस्थितीतील वळण सुरू होत आहे शुक्र आणि बुध यांच्या फलदायी संयोगामुळे अचानक नवे आर्थिक व अवसरयुक्त दरवाजे खेळणार आहेत जुने गुंतवणूक जी तुम्ही करत होता पण फळ देत नव्हती आता फळ देण्यास सज्ज होईल व्यवसायात अचानक मोठे ऑर्डर येतील नोकरीत पगार वाढ होईल किंवा पगार या बदलासाठी तुमची जागरूकता आवश्यक आहे योग्य उत्तर ओळखा उपाययोजना करा आणि कर्म सुरू ठेवा अशी साधी तुम्ही पकडायला हवी कौटुंबिक जीवनात समरसता निर्माण होईल घरातील संबंध काही काळ टाळले होते पालकांकडून अपेक्षा वाढल्या संवाद कमी झाला गैरसमज किंवा दोरी निर्माण झाली पण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या प्राण्यांच्या स्थितीत बदल दिसेल स्वामी समर्थांच्या कृपेने घरात प्रेम आदर समजूतदारपणा वाढणार आहे उदाहरणार्थ जोडीदाराशी संवाद सुख सुखकर होईल पालक मुलांमध्ये सामंजस्यपणा वाढेल घरातील जुन्या वादांची गती बंद होईल ही बदल पाहण्यासाठी तुम्हाला मनात मापीची वृत्ती उधारी वृत्ती ठेवावी लागेल कारण बदलाव स्वतःच्या अंतर्मनातून सुरू होतो बाह्य दबावाने नव्हे आरोग्य सुधारण्याचे संकेत शरीर आणि मन हे एकाच सिक्क्याचे दोन बाजू आहेत मकर राशीच्या जातकांनी गेल्या काही काळातील मानसिक थकवा झोप कमी होणे अपुरी आहार किंवा व्यायामाच्या संकट अनुभवले आहेत पण आता सूर्य गुरु गुरु त्यांच्या योगामुळे आरोग्याची गती बदल आहे या काळात झोपेत सुधारणा दिसेल चुकीच्या सवयी कमी होतील दैनंदिन आरोग्य विषयक लहानपण महत्वाच्या बदलांची सुरुवात होईल उदाहरणार्थ नियमित आहार साधा व्यायाम ध्यान उपासना किंवा सर्वोच्च श्वासास अभ्यास केल्यास व शारीरिक शक्ती वाढेल आरोग्य म्हणजे केवळ आजाराचा अभाव नाही उत्साहाचं अस्तित्व सह व्यावसायिक क्षेत्रात नवे दरवाजे उघडतील जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठ किंवा बॉस तुमच्या कामाचा कौतुक करील नवीन जबाबदाऱ्या मिळतील व्यवसाय करत असाल तर भागीदारी विस्तार नवीन मार्केट किंवा मोठ्या प्रोजेक्टची शक्यता आहे या काळात प्रयत्न वेळ आणि धैर्य यांचं महत्त्व वाढेल खास करून मकर राशीचे लोक जे नेतृत्व किंवा मॅनेजमेंटमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा योग कठीण कामाला फळ देण्याचा आहे पण लक्षात घ्या प्रारंभिक कामे कमी दिसू शकते पण परिणाम अचानक आपल्याकडे वळतील आपल्या कामाच्या गुणवत्तेला वेळेच्या अवस्थेला व्यवस्थेला आणि निर्णय क्षमतेला महत्त्व द्या सात स्वामी समर्थन करून आध्यात्मिक मार्गदर्शन मिळणार की एक गुढ आणि अनमोल संध्या आहे नोव्हेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाची अनुभूती येऊ शकते स्वप्नांद्वारे हे अंतर्जनातून किंवा धर्म उपासना व नामस्मरणाद्वारे काही लोकांना संकेत किंवा किंवा अभ्यासाची प्रेरणा मिळेल जसे की जुने संबंध सोडणे नवीन अभ्यास स्वीकारणे कर्मयोग आणि भक्तियोगाचा हो समन्वय करण्याची जाण तुमच्या नियमित दिनचर्येत नामस्मरण उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ किंवा दत्त आरती गुरुवार व्रत यांसारखे उपक्रम जोडल्यास ही अनुभूती अधिक उर्दिगत होऊ शकते हे मार्गदर्शन केवळ बाह्य नव्हे तर आंतरिक उत्कर्षाचे आहे परत देश किंवा प्रवासाशी संबंधित लाभ मकर राशीच्या लोकांसाठी हा प्रवास योग्य अनुकूल काळ आहे प्रवास म्हणजे फक्त भौतिक गमन नाही तर नवे अनुभव नवीन विचार असू शकतात पहिल्या आठवड्यात अचानक एखादी विदेशाची संधी येऊ शकते कामासाठी शिक्षणासाठी व्यवसायासाठी किंवा आपल्या विकासासाठी तसेच स्थानिक प्रवासाद्वारे तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो एका बाजूने ही परिस्थिती बदलण्याचा योग आहे तर दुसऱ्या बाजूने तयारी देखील आवश्यक आहे पासपोर्ट नेटवर्क आर्थिक आणि मानसिक तयारी यांचे नियोजन करणे महत्त्वाचे आहे या योगाचा सदुपयोग केल्यास तुमच्या आयुष्यात गिरावर उड्डाण असा प्रभाव उघडेल नऊ प्रेम आणि वैवाहिक जीवनात आनंदाचा काळ नाती म्हणजे आपल्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे गेल्या काळात जोडीदाराशी असलेले मतभेद गैरसमज किंवा संवादाची अडचण अशी काही गोष्ट होती पण आता प्रेम नात्यांमध्ये प्रेम समजूतार पण आदर वाढवणार आहे अविवाहितांसाठी नवी नाते निर्माण होण्याची शक्यता आहे विवाहाबद्दलचा विचार असलेल्या मकर राशीच्या लोकांसाठीही हा योग शुभ आहे महत्वाचे म्हणजे या काळात हे लक्षात ठेवा नाती केवळ स्वतःसाठी नव्हे तर पार्टनरच्या जीवनासाठी देखील आहे संवाद खुला ठेवा अपेक्षा सांगा पण झपाट्याने निर्णय घेऊ नका कारण सकारात्मक योग सुरू आहे पण त्याचा परिणाम टिकवण्यासाठी समर्पित वृत्ती आवश्यक दहा आध्यात्मिक प्रगतीचा प्रारंभ के हा केवळ हा काळ फक्त भौतिक किंवा सामाजिक क्षेत्रातील बदलांचा नाही तो आत्ममूल्य अंतर्दर्शकता जीवनदृष्टी या बदलांचा आहे मकर राशीचे लोक पुन्हा बाहेर तिकडे नव्हे तर अंतर्मनाच्या शोधाकडे वळतात ध्यान जप उपासना नामस्मरण हे साधनं बनतील स्वामी समर्थांच्या कृपेने आत्मिक जागरूकता कर्मशुद्धी ब्रह्मानंद या तिन्हींच्या प्रवासाला वळण मिळेल याचा अनुभव प्रत्येकाच्या बाबतीत वेगळा असेल वेळी शांतता मिळेल काहींना आंतरजनातून दिशा मिळेल किंवा काहींना जीवनाचे मोठे उद्दिष्ट सापडेल पण मुख्य म्हणजे हा प्रवास सुरू करण्याचा उपयुक्त वेळ येतोय ज्यामुळे आपले कर्मभरी जीवनात आध्यात्मिकता समाविष्ट करा कारण हे बदल नव्हे तर भविष्यासाठी आधार देतील नोव्हेंबरचा हा प्रारंभ मकर राशीसाठी अत्यंत शुभ देवी आणि परिवर्तनशील आहे ज्यांनी का काळाच्या कठोर तक्षा पार केल्या त्यांच्या जीवनात आता प्रकाश फुलणार आहे स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्हाला केवळ धनपत किंवा यश नाही तर मनशांती आत्मविश्वास आणि आध्यात्मिक समाधानही प्राप्त होईल या काळात तुम्ही अनुभवणार आहात की तुमच्या विरुद्ध वाटणारी परिस्थिती आता तुमच्याच बाजूने वळण आहेत ज्या लोकांनी तुमचं कमी लेखलं तेच आता तुमच्या यशाचं कौतुक करतील जिथे अंधार होता तिथे आता तेच उतरणार आहे पण हा देश बाहेरचा नाही तो तुमच्या आतून जागरूक होणार आहे स्वामी समर्थांचा संदेश स्पष्ट आहे कर्मावर भीऊ नको समर्थ आहे मागे हा संदेश तुमच्या मार्गदर्शक ठरेल प्रत्येक वेळी जेव्हा अडचण येतील तेव्हा हा मंत्र जपावा आणि श्रद्धेने पुढे पाऊल कावकारण या काळात दैवी शक्ती तुमचं रक्षण करत आहे आता मकर राशीच्या आयुष्य एका नव्या अध्यायात प्रवेश करत आहे जिथे भूतकाळाच्या वेदना मागे राहतील आणि भविष्यातील प्रकाश तुमचं स्वागत करेल तुम्ही जी पेरलं ते आता उगवणार आहे मेहनतीचं फळ श्रद्धेचे बळ आणि सॉरी समर्थांचा आशीर्वाद या तिन्ही गोष्टी मिळून तुमच्या आयुष्यात खरंच चमत्कार घडवतील हा काळ फक्त काही दिवसांचा नाही तर पुढील काही महिन्यांसाठी मार्गदर्शक असेल त्यामुळे श्रद्धा ठेवा नम्र राहा आणि सातत्य ठेवा थे कारण आता मकर राशीच्या जीवनात संपूर्ण परिवर्तन सुरू होत आहे जिथे तुमचं नशीब स्वतः स्वाम स्वामी समर्थ महाराजांनी हाताने लिहिलं जाणार आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ